नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे गुरुवार, तर उद्या आलेले आहे शनी जयंती. तर या दिवशी आपल्याला काही कामे ही आव आवर्जून टाळायची आहे. तर कुंडलीमध्ये साडेसाती असली किंवा पत्रिकेमध्ये दोष असले तर आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. जसे खूप कष्ट करून देखील पाहिजे तसे फळ मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रगती किंवा प्रमोशन न मिळणे, तर या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. शत्रूंचा खूप त्रास होतो. आपण कितीही कोणाबरोबर चांगलं वागलो तरीही समोरची व्यक्ती आपल्याबरोबर चांगली वागत नाही आणि त्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होतो. घरामध्ये कटकट, आजारपण आहे, संततीप्राप्ती होत नाही, तर या अनेक समस्या येतात. साडेसाती असते त्यामुळेही खूप अडचणी येतात. तर शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवांची उपासना जरी केली तरी अनेक दोष आणि अडचणी या कमी होतात. तसेच ज्यांच्या पत्रिकेमध्ये साडेसाती किंवा दोष आहे तर त्यांनी अवश्य शनिदेवांची शनी जयंतीच्या दिवशी उपासना आणि सेवा करावी. तर उद्या आपल्याला कोणत्या गोष्टी या टाळायच्या आहेत, तसेच काही उपायही आपल्याला करायचे आहेत, तर कोणते उपाय करायचे आहेत तर हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, हे उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. तर या दिवशी आपल्याला लाल रंगाचे कपडे परिधान करायचे नाही, तसेच लाल वस्तूंचा वापरही कमी करायचा आहे. त्यासोबतच तांब्याच्या भांड्याचा वापरही कमी करायचा आहे. तसेच या दिवशी लोखंडाचा वापर तुम्ही अवश्य करा, कारण सूर्यदेव हे शनिदेवांचे पिता आहे आणि पिता असले तरीही ते एकमेकांचे विरोधक आहे आणि सूर्यदेवांना तांबे हा धातू अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच त्यांचा वापर त्याचा वापर आपल्याला करायचा नाही. तर लोखंडाचा वापर तुम्ही करू शकता. तर या दिवशी आपल्याला एक तुरटी घ्यायची आहे आणि ती पाणी उकळवून पाणी उकळवून घ्या आणि त्या उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला ही तुर या तुरटीचा खडा एक टाकायचा आहे आणि ते पाणी थंड करून एका स्प्रेच्या बॉटलमध्ये भरा आणि घरामध्ये हे पाणी स्प्रे करा. तर यामुळे आपल्या घरामध्ये ज्या काही समस्या, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर त्या दूर होण्यामध्ये होण्यासाठी मदत होते, नष्ट होण्यासाठी मदत होते. तसेच आठवड्यातून दोन दिवस तुम्ही हा उपाय करू शकता. तर यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होण्यास खूप मदत होते. तसेच या दिवशी काळे तीळ घ्यायचे आहे आणि ते अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. तर घरातील सर्वांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये हे हे तीळ टाकावे. तर यामुळे घरामध्ये काही दोष किंवा अडचणी येत असतील तर त्या कमी होण्यास यामुळे मदत होते. तर साडेसातीसारख्या समस्या या दूर होतात. तसेच लहान मुलांना जर नजरदोष होत असेल, सारखे सारखे नजरदोष होत असेल तर त्यांच्या आंघोळीच्या पाण्यातही आपल्याला थोडेसे काळे तीळ काळे तीळ टाकून त्यांना आंघोळ घालायची आहे.
तर शनी जयंती शनी जयंतीच्या दिवशी शनी मंदिरामध्ये अवश्य जाऊन शनी देवांचं दर्शन घ्यावं. त्यासोबतच मंदिरामध्ये जाताना एक मातीची पंती घेऊन जा किंवा त्या ठिकाणी जी पंती असते तर त्या पंतीमध्ये आपल्याला तेल अवश्य घालायचं आहे. तसेच त्या दिव्या दिव्यामध्ये चार पाच काळे अख्खे उडीदही टाकायचे आहे. तर यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी संकटे दूर होण्यास मदत होते आणि पत्रिकेतील दोषही दूर होतात. तसेच या दिवशी शनी मंदिरामध्ये जाऊनच शनिदेवांचं दर्शन अवश्य घ्या. तसेच घरामध्ये कधीही शनिदेवांची मूर्ती किंवा फोटो आणू नये, कारण त्यांची उपासना व पूजेचे नियम खूप कडक आहे आणि त्यामुळे ते नियम पाळणे आपल्याकडून होत नाही आणि त्यामुळेच त्या त्यांची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये आणू नये. तसेच एक कणकेच्या दिव्यांचा उपायही आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कोणीही करू शकतं. तर मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही किंवा आर्थिक प्रगती होत नाही, लग्न जुळत नाही, इच्छा पूर्ण होत नाही, संतती होत नाही, आजारपण आहे घरामध्ये, सतत अडचणी आहेत, तर घरामध्ये कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्याला कणकेचे पाच दिवे बनवायचे आहे आणि पिठामध्ये मीठ न टाकता आपल्याला हे दिवे बनवायचे आहे. तसेच दिव्यामध्ये दोन वातींची एक वात बन एक वात बनवून घ्या. त्यानंतर त्यामध्ये तिळाचं तेल किंवा तेल किंवा कोणतंही असेल तरीही ते त्या पाचही दिव्यांमध्ये तेल टाकायचं आहे आणि ही दिवे घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली घेऊन जायचं आहे. तसेच त्या दिव्यांमध्ये दोन दोन काळे अख्खे उडीदही टाकायचे आहे आणि हे दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि त्यानंतर हे दिवे आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचे आहे आणि तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा आपल्याला हात जोडून व्यक्त करायची आहे, आपल्या इष्टदेवतांचे स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला घरी निघून यायचं आहे. तर हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. तसेच होईल तितकं तुम्ही उद्याच्या दिवशी दानही करू शकता. तुम्हाला जमेल ते तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. तर अन्नदानाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही अवश्य अन्नदान करा या दिवशी. त्यासोबतच कोणाशीही वाद घालू नका, कोणाशीही भांडू नका. तर या गोष्टींचे पालन आपल्याला करायचे आहे. त्यासोबतच कणकेच्या दिव्यांचा हा एक उपायही नक् उपायही नक्की करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.